नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
आणि भरभराटीचं जावं. आज आपण एवढ्यासाठीच पत्रकार परिषद घेतली. आमदार गोपीचंद पडळकर जे बिनबुडाचे आरोप करायला लागले, लोकांच्या जो संभ्रम निर्माण करायला लागले, लोकांचा संभ्रम दूर व्हावा हा दूर दृष्टिकोन ठेवून आज आपण ही पत्रकार परिषद आयोजित केली. या तालुक्यातील शेतकऱ्यांनी म्हैसाळच्या जुन्या योजनेत 35% सिंचनाखाली आलेला आहे. कर्नाटकमधनं आज उमदीपासून सुसला, सोनलगी, बालगाव, हळीपर्यंत, परत मोठेवाडी या भागात ही कर्नाटकमधनं सोडलेलं ओव्हरफुलचं पाणी आमच्या तालुक्यात आल्यामुळं ऊसाचं क्षेत्र वाढलेलं आहे. आज निश्चितपणानं 4-4.5 टन मेट्रिक टनाचं गळप या कारखान्यात झालं आणि या कारखान्याचा बॉयलरही पेटलेला आहे. आज शेतकऱ्यांनी कष्टानं उभा केलेला ऊस या कारखान्याला आला पाहिजे ही शेतकऱ्यांची रास्त भावना आहे. परंतु आमदार गोपीचंद पडळकर या शेतकऱ्यांच्या अन्नात माती घालवण्याचं काम करायला लागले ही अतिशय चुकीचं. तुम्हाला जनतेनं एवढ्यासाठी निवडून दिलाय की या तालुक्याचा विकास करा. तुम्ही जर विकास केला तर आम्ही निश्चितपणानं तुमचं कौतुक करू. परंतु गोरगरीब शेतकऱ्यांना उभा केलेला ऊस मी कारखान्याला येऊन देत नाही, कारखान्याचं बॉयलर पेटून देत नाही, ही जी तुम्ही बोलायला लागला ही अतिशय चुकीचं आहे. कारखान्याचा बॉयलर जर पेटलेला आहे तो आज काही विषय नाही. तुम्ही जुनं उकरून काढायला लागला, कारखान्याचा लिलाव कसा झाला? अहो त्यावेळेला DCC बँकेने या कारखान्याचा लिलाव काढला, राज्य शासनाने त्याला मंजुरी दिली. त्यावेळेला आपण कुठे गेला होता? आज तुमच्या तालुक्यातला नागावडी कारखाना असेल तो खाजगी मालकीचा आहे काय? तो शेतकरी सभासदांचा कारखाना होता. आज त्याची काय अवस्था आहे, का बोलत नाही तुम्ही त्याच्या विरोधात? आज आटपाडीचा कारखाना शेतकरी सभासदांचा कारखाना बंद आहे. मग तुम्ही भाजपची टुमकी वाजवताय, मग का आटपाडीचा कारखाना चालू करत नाही? आज जतमध्ये येऊन जर तुम्ही वेश पेरायचं काम करत असाल हे चालणार नाही आहे. तुम्ही म्हणताय आम्ही ऊस येऊन देणार नाही, तुमच्यात असेल हिंमत तर ऊस आणून दाखवा, आम्ही त्याच पद्धतीने तो उभा राहू. तुमची ही जी भाषा चालल्या ही अतिशय वाईट आहे.
तुम्हाला विकासासाठी निवडून दिलेला आहे, तुम्ही निश्चितपणाने या तालुक्याचा विकास करा, परंतु आमच्या लोकांत भांडणं लावायची. हा तालुका अतिशय शांततामय असलेला हा तालुका आहे. इथं जातीवादाचं राजकारण कधी आतापर्यंत झालेलं नाही. सर्व समाविक मंडळी आम्ही एकत्र येऊन राजकारण करतोय आणि तुम्ही बाहेर गावावरून येऊन इथं जर जातीचं राजकारण पेटवत असाल तर यापुढे आम्ही ते खपून घेतलं जाणार नाही. म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे की या तालुक्याचा विकास करा. विकास सोडून जर का दुसरं तुम्ही पेटवापेटवीचं काम करत असाल तर निश्चितपणानं जशा तसं उत्तर आम्ही तुम्हाला देऊ. तुमच्या जर हिंमत असेल तर कारखान्याचं गळप अडवून दाखवा, आम्ही तिथे येऊन उभा राहू. कुणात किती जमा काय जमायचे आम्ही निश्चितपणानं जनतेला दाखवू. हा शेतकऱ्यांचा कारखाना त्या नागेवाडीचा गेला, तिथं बोलत नाही तुम्ही. महाराष्ट्रातले असे किती कारखाने गेले त्याच्यावरती बोलत नाही. आणि या दुष्काळी तालुक्यातला जो कारखाना आहे, जो शेतकरी इथं आणून ऊस घालतायत, ते जो ऊस अडवण्याचं काम तुम्ही जर केला तर हे पाप तुम्हाला हे तालुका कधी सहन करणार नाही. म्हणून गोपीचंद अजून आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ह्या ज्या भानगडी करायला लागलाय, हे जे लोक सवंग लोकप्रियतेसाठी हे जे स्टेटमेंट करायला लागलाय की या पुढच्या काळात कृपा करून बंद करा. या तालुक्याची विस्तार योजना ते आमचे नेते आदरणीय जयंतराव पाटलांनी या कृष्णा खोरीत पाणी शिल्लक नसतं, पाण्याचा लवादा पडल्याशिवाय पाणी मिळत नव्हतं. आम्ही बऱ्याच वेळा राज्य शासनाकडे त्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी उत्तर दिलंय की पाणी शिल्लक नसल्यामुळं तुमच्या तालुक्याला पाणी देताना येणार नाही. पण जयंतराव साहेब ज्यावेळेला जलसंधारण मंत्री झाले त्याने या कृष्णा खोऱ्याचं पाणी हुडकून काढलं. या विस्तार योजनेला 6 TMC दिलं, त्यापैकी 5 TMC विस्तार योजनेला आणि मूळ म्हैसाळ योजनेला 1 TMC दिलं, 8 TMC टेंभूला दिलं. एवढं मोठं काम आमचे नेते आदरणीय जयंतराव पाटलांनी केले. आज तालुक्यात घरोघरी त्यांचे फोटो लावलेले आहेत. हे 65 गावाचा जो प्रश्न आहे तो निश्चितपणानं 2 वर्षात सुटणार आहे. त्यांना पाईपलाईनचं डिझाईन असेल, मोटरीचं डिझाईन असेल, ते सर्व गोष्टी त्यावेळा जयंतराव पाटील साहेबांनी मंजूर करून घेतल्या. परंतु योगायोगानं सरकार पाडलं आणि त्यानंतर दुसरं सरकार आलं, पण कुठलं जरी सरकार आलं तर नवीन ज्या योजना आहेत त्या निश्चितपणानं केल्या जात आहेत. आज आमच्या जत नगरपालिकेचा 78 कोटीची जी पिण्याची पाण्याची योजना आहे ती जयंतराव साहेबांच्या कारकिर्दीतच झाली. फक्त तुम्ही येऊन आल्यानंतर त्याचा आदेश काढायला लावला, एवढाच फरक आहे. म्हणून आमची विनंती आहे की या तालुक्यातले जे शेतकरी आहेत, या तालुक्यातले जे नागरिक आहेत, ते जयंतराव पाटलांचे उपकार कधी आयुष्यात विसरणार नाही. जुनी जी म्हैसाळ योजना जी प्रतीकदादांनी केली, माजी मंत्री प्रतीकदादा पाटलांनी केली आणि विस्तार जी योजना आहे ती जयंतराव पाटलांनी केली, त्याचं श्रेय संपूर्ण त्यांना आहे. 1-2 वर्षात ते पाणी निश्चितपणाने येणार आहे. या तालुक्यातला 100% सिंचनाखाली हा तालुका येणार आहे.
सांगली जिल्ह्यातलं वनथड क्षेत्र असलेला फार मोठा तालुका आहे. या तालुक्यात फार मोठी जमीन आहे आणि आमच्या या तालुक्यातली शेतकरी सुजलाम सुफलाम होणार आहेत. आणि तुम्ही असे काहीतरी कलगी तुरा लावून आमच्या आमच्यात वाद पेटवण्याचं जे काम चालू केलंय ते कृपा करून बंद करा. MIDCचं काय झालं? उमदीच्या 5 स्टार एखादा मोठा प्रोजेक्ट आणा, आम्ही निश्चितपणानं तुमच्यावर उभा राहू. आमच्या त्या काय मतभेदमुळं, आमच्या त्या काय एकमेकाचं सुसूत्रपणा नसल्यामुळं तुम्ही निवडून आलाय. या तालुक्याची पार्श्वभूमी आहे. प्रकाश अण्णा शेंडगेनं आम्ही 15 दिवसात आमदार केला काँग्रेस पक्ष बरखास्त करून. याच्या अगोदर बॅरिस्टर टी के पाटील साहेब आमदार झाले, शेंडगे टी के शेंडगे साहेब आमदार झाले.
शेंडगे.
तुम्ही तुमच्या नशिबाने आमदार झाले, आम्हाला वाईट वाटायचं कारण नाही. परंतु या तालुक्याचा विकास करा, एखादा मोठा प्रोजेक्ट आणा, उमदीची MIDC करा आणि काय करायचं करा ते करा, पण आमच्या आमच्या समाजात कलगी तुरा लावून भांडणं लावून बघत बसण्याचं काम मात्र करू नका. ते करायचं की ज्याचं तिने ठरवायचं आहे. तुमचा कोणी हात धरला का तुम्ही कोणाबरोबर युती करा ना,
भाजपनं बगल बच्चे सगळे काँग्रेस राष्ट्रवादीतलेच घेतले ते मूळ पक्ष आहे का?
कोण नको म्हणलंय. आम्ही मुळात आमचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष जयंतराव पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्ही स्वतंत्र इलेक्शन लढणार आहे. आणि नेत्याने आमच्या काय निर्णय घेतला वरती थोडंफार मागं पडून ॲडजस्ट करता येईल. ही जत तालुक्यातली जत शहरातली जनता एवढी हुशार आहे. कोण तर आलं आणि काय तर बरगळलं म्हणून लोक मतदान करत नाहीत. लोक माणूस कोण आहे, उभा राहिलेली व्यक्ती कोण आहे ही बघून लोक मतदान करतात. या इतर लोकांना पक्ष बिक्ष काय संबंध आहे? पक्ष सगळा इथल्या जनतेनं आमच्या भाषणात गुंडाळून ठेवलेला आहे. जो कार्यकर्ता काम करतोय त्याच्या पाठीशी या तालुक्यातली या शहरातली जनता उभा राहत्या. त्यामुळे तुम्ही काय तिची लय काळजी करू नका. वास्तविक आता मी 84 पासून 97 पर्यंत ग्रामपंचायतचं राजकारण केलेलं आहे. 92 to 97 मी सरपंच होतो. त्या कारकिर्दीत जी कामं झाली, मग तुमचं ऑफिसची इमारत असेल, मारुत देवळा बाजारपेठेतले कॉम्प्लेक्स सेंटर असेल, जतमधलं हिंगोलवाडीतलं कॉम्प्लेक्स सेंटर असेल, हे तुमचं फिल्टर हाऊस असेल, बिरनॉलची योजना असेल, गौशीची योजना असेल, ती माझ्याच कारकिर्दीत पार पडलेली आहे. त्यानंतर मोठं असं भरीव काम कुठलंही झालेलं नाही. त्यामुळं आमच्या कार्यकर्त्यांचा हे हो काय हो तुम्ही आता उभं राहा. 30 वर्षे ग्रामपंचायत माझ्या ताब्यात होती. पहिली नगरपालिका ही बिनचिन्हाची आम्ही लढलो, पण मी ती जिंकलेली आहे. त्यामुळं जनता ही आमची आहे. या जत शहराचा कुटुंब प्रमुख आहे मी. जनतेनं मला मतं दिली तरी आनंद आहे, मतं नाही दिली तरी मी जनतेचाच आहे. आमच्या जनतेवरती कधी रोष नाही. माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला इथंपर्यंत आणून पोहोचवण्याचं काम या जत शहरातल्या आमच्या माता भगिनींनी मतदारांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांचे उपकार कधी मी विसरणार आहे. त्यांची इच्छा असेल तुम्ही उभा राहा तर निश्चितपणानं मी यालाही उभा राहणार नगराध्यक्षाला. जतमध्ये आता जी विस्कळीत झालेलं आहे ही परत एक वेळेला मी जत शहर रुळावरती यावं, सर्वसामान्य नागरिकांना इथं न्याय मिळावा. आज जी दहशत गुंडगिरी चाललेली आहे ती गुंडगिरी दहशत मोडून काढण्यासाठी माझी परत एकदा नगरात येऊन माझी उमेदवारी आणि निश्चितपणानं मी ते लढवणार. पुढं कोण उमेदवार आहे हे मला आज माहीत नाही आहे. कोणी जरी उमेदवार उभा राहिला तर मी ही निवडणूक लढवणार.